नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा एका नव्या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत आहे. मंडळी, राज्य सरकारचे हिवाळी अधिवेशन सध्या नागपूर येथे सुरू आहेत आणि या अधिवेशनासाठी महाराष्ट्रातील सर्व आमदार व मंत्री लोक नागपूर येथे हजर राहिलेले आहेत. तसेच महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, शिवसेना प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे हे देखील नागपूर अधिवेशनासाठी तेथे हजर राहिलेले आहेत. आणि या ठिकाणी सर्वात महत्त्वाचा मुद्दा तापलेला आहे तो म्हणजे वेगळा विदर्भ. वेगळ्या विदर्भाची मागणी सध्या नागपूरच्या हिवाळी अधिवेशनामध्ये जोर धरून पकडली गेली आहे. तर मंडळी, काँग्रेसचे नेते माजी मंत्री विजय वडेट्टीवार यांनी देखील वे मागे काही दिवसांपूर्वी वेगळ्या विदर्भासाठी मागणी केली होती. ते असे म्हणाले होते की या विदर्भामध्ये आदिवासी, दलित यांचे प्राबल्य जास्त प्रमाणात आहे, त्यामुळे या भागाला न्याय मिळालाच पाहिजे. म्हणून त्यांची सुद्धा ही मागणी होती की विदर्भ हा सेपरेट झालाच पाहिजे. तसेच महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे हे देखील नागपूर अधिवेशनासाठी नागपूर येथे आलेले आहेत. तेव्हा त्यांनी पत्रकार परिषद घेतली आणि त्यांना प्रश्न विचारण्यात आला की वेगळ्या विदर्भावरती तुमची भूमिका काय असणार आहेत व काय आहेत. त्यावेळेस त्यांनी उत्तर दिले की महाराष्ट्र हा विदर्भाचा भाग आहे आणि विदर्भ देखील महाराष्ट्राचा भाग आहे, त्यामुळे वेगळा विदर्भ हा मुद्दा आमच्यासाठी योग्य नाही. आणि राज ठाकरे यांनी सुद्धा ही भूमिका केली होती की शिवाजी महाराज जन्म हा जुन्नर तालुक्यातील शिवनेरी गडावरती आणि जिजाऊ महासाहेबांचा जन्म हा बुलढाण्यातील, त्यामुळे तुमचा वेगळा विदर्भ आणि वेगळा महा वेगळा महाराष्ट्र म्हणजे जिजाऊ आणि शिवबा यांना वेगळं करणं, त्यामुळे ही भूमिका सुद्धा आमच्यासाठी योग्य नाहीत असं राज ठाकरे देखील यांनी सांगितलं होते. त्यामुळे वेगळा विदर्भ हा आमच्यासाठी कधीच वेगळा विषय राहू शकत नाही, महाराष्ट्र हा कायमस्वरूपी एक होता आणि एक राहणार असं देखील उद्धव ठाकरे म्हणाले. मित्रांनो, तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब पण नक्की करा. धन्यवाद.